येथील ठाकूरपाडा परिसरात इमारतीच्या जिन्यामध्ये अर्धनग्न अवस्थेत नऊ ते दहा वर्षाच्या मुलीचा मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली आहे. ठाकूरपाडा येथील श्रद्धाप्राप्ती नावाच्या दहा मजली इमारतीच्या जिन्यावरून मुलीला टेरेसवरून खाली फेकण्यात आले आहे. मुलीच्या शरीराच्या खालच्या बाजूला कपडे नव्हते. प्राथमिक माहितीनुसार इमारतीच्या पहिल्या मजल्यावर राहणाऱ्या इरफानने सांगितले की पाणी येत नव्हते, पडण्याचा मोठा आवाज येत होता. कदाचित पाण्याचा पाईप तुटला असेल. जेव्हा त्याने खिडकी उघडली तेव्हा त्याला एका नऊ ते दहा वर्षाचा मुलीचा मृतदेह अर्धनग्न अवस्थेत पडलेला दिसला. पोलिसांना माहिती देण्यात आली आणि पोलीस आणि अग्निशामक दलाचे पथक घटनास्थळी पोहोचले. परिसरातील लोकांची गर्दीही घटनास्थळी जमू लागली. ही घटना कोणी घडवली हे कळलेले नाही. मुलीचा विनयभंग झाला की काय हा पोलिसांचा तपासाचा विषय आहे. मृत मुलगी देखील ठाकूरपाडा परिसरातील रहिवासी होती. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला आणि शवविच्छेदनासाठी पुढे पाठवण्यात आला आहे. पोलीस या तपासाचा प्रकरणाचा तपास करत आहे.